ड्रॅगन बोट स्पर्धा ज्या आहेत ते गंगाखेडमध्ये पार पडल्यात आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत आमदार रत्नाकर गुट्टे आहेत. पूर्ण चित्र पाहिलंय, बक्षीस वितरण देखील झालंय, पहिली प्रतिक्रिया काय?
पहिली प्रतिक्रिया हीच आहे की मी प्रथम मंगेश मुंडेचं मनापासून, त्याच्या टीमचं मनापासून स्वागत करतो. कारण या ग्रामीण भागाचा विद्यार्थी घडला पाहिजे, ग्रामीण भागातला मुलगा घडला पाहिजे, ग्रामीण भागातली मुलगी घडली पाहिजे, ती कुठेतरी चांगल्या म्हणजे खेळाडू बनली पाहिजे. या निमित्ताने आज राज्यस्तरीय ड्रॅगन बोट स्पर्धा घेतल्या आणि त्यामध्ये जवळजवळ 15 संघांनी सहभाग नोंदवला. म्हणजे रत्नागिरीपासून संघ आले, 15 संघांनी त्याचा सहभाग नोंदवला आणि अभिमान आहे मला की आमच्या ह्या छोट्याशा गावामध्ये ही इतकी एवढी चांगली स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये निश्चितच Parbhani जिल्ह्यानं एक नंबर मिळवलेला आहे आणि पुरुषांनी मुलांनी तर मिळवलाच, पण मुलींनीही पहिला नंबर मिळवलेला आहे. सेकंड नंबर आमचं लातूर आहे आणि थर्ड मला वाटतं काय बीड आहे आणि काही ठिकाणी थर्डला नांदेड आहे आणि बीड सेकंडला लातूरच आहे. तर एकंदरीत म्हणजे खूप मजा आली आणि हे दिवस एक महिना दीड महिना.
जे तलावाचा जे स्पर्धेसाठी वापर करण्यात आलंय हे मान्यता आहे प्रशासनाची असं त्यांनी आयोजकांनी बोललं गेलंय. परिसर जर पाहिला गेलं तर पूर्ण दगडगोट्याचा परिसर आहे, याचा कुठेतरी विकास व्हायला पाहिजे, याच्यासाठी प्रशासकीय शासनाचा फंड पडायला पाहिजे, यासाठी 30 तारखेला अधिवेशन आहे, या संदर्भात तुम्ही अधिवेशनामध्ये काही चर्चा करणार?
नाही, या बाबतीत मला अधिवेशनामध्ये चर्चा करायची गरज नाही, मीच हे सगळं करू शकतो. आणि या सर्वांनी मला एवढी ताकद दिलेली आहे की ह्या ताकदीच्यावर मीच करू शकतो सगळं. मला अधिवेशनामध्ये हा विषय मांडायची गरज नाही. माझे संबंध आहेत मंत्र्यामध्ये, मंत्र्यासमोर अख्ख्या मंत्र्यामध्ये संबंध आहेत आणि आमचे क्रीडा मंत्री आहेत ऑलरेडी भरणे मामा, चांगले मित्र आहेत आम्हाला. एका दिवशी भरणे मामाला इथं घेऊन आम्ही बोटीत फिरू आणि आम्ही त्यांना पैसे मागवू, पैसे आम्हाला भरणे मामा देतील. त्याच्यामुळे पैशाची आमजवळ कमी पडणार नाही. फक्त आता ही स्पर्धा आता राज्यस्तरीय झालेली आहे, पहिले राष्ट्रीय दर्जाची पण स्पर्धा इथं व्हावी, त्यासाठी मी निश्चित मंगेशला सूचना करेन आणि तो त्या सूचनेचं पालन करून यापुढे तो निश्चित जाईल असा मला विश्वास आहे.
वैयक्तिक स्वरूपाचं काही जे साहित्य जे आहे ते तुम्ही दिलं गेलंय असं भाषणाच्या दरम्यानच आयोजक मंडळी म्हणत होतं, काय काय देता आलं
वैयक्तिक नाही, नाविन्यपूर्णेमधून त्याला 80 डेप्युटेशनमधून आम्ही 80 लाख रुपये त्यांना दिले आणि ते सरकारनेच दिले नाविन्यपूर्णेमधून. त्याच्यामधून ह्या सगळ्या बोट वगैरे उभ्या झाल्या नाही तर आम्हाला किरायानं बोट आणावं लागायच्या, आम्हाला सर्व म्हणजे ते सगळं गोष्टी किरायानं आणावं लागायच्या, ट्रान्सपोर्ट करून आणावं लागायचं, आमचा खर्च वाढायचा. पण आज शासनाचं मनापासून स्वागत करतो आम्ही, सरकारचं मनापासून स्वागत करतो की आम्हाला डेप्युटेशनमधून 80 लाखाची मदत झाली आणि त्याच्यामुळे आम्ही सगळं साहित्य खरेदी करू शकलो आणि त्याचा आज आनंद आपण लुटतो, आपण बघताय सर्व.
प्रत्येक स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या बक्षीस वितरणाला गेला असताना तुम्ही मात्र या ड्रॅगन बोट्सच्या स्पर्धेच्या बक्षीस वितरणामध्ये कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर बोटीचा देखील अनुभव घेतलाय, तो काय वेगळा अनुभव?
नाही बघा, बऱ्याचशा बक्षीस समारंभाला मी गेलो, पण या समारंभामध्ये जे म्हणजे एन्जॉय केलं किंवा जो आनंद आला किंवा आनंद वाटला त्याच्यामध्ये आतापर्यंतच्या बक्षीस समारंभाच्यामध्ये ह्या सर्वात जास्त मला आनंद या ड्रॅगन बोट जे राज्यस्तरीय झालं त्याच्यामध्ये मला आनंद वाटला. आणि आम्ही बोटीचाही म्हणजे त्या मुलांनी हट्ट धरला की साहेब तुम्ही आलं पाहिजे, मुलासोबत घेऊन आम्ही बोटीचा आनंद घेतला. आणि आता पुढे मुलांचं मुलींचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि ही स्पर्धा पुढे राष्ट्रीय लेवलला पण जावो ही निश्चितच मंगेशला मी शुभेच्छा देतो आणि मुला मुलींना बी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा कार्यक्रम बक्षीस वितरण पार पडल्याच्या नंतर आमदार रत्नाकर गुट्टे यांनी दिलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, गंगाखेड.